अशी गावरान मस्ती.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना बदक मस्ती, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली. कोणता रेड्डी?
तुला मी किती वेळा सांगितलं असं भाऊ, नको हिंडत जाऊ असं मोकर नगरला येड्यावानी. लोक नाव ठेवतात आपल्याला, माहिती आहे का? भटकत राहिले असं इकडे तिकडे.
कामामुळे
का रे, आज मंगल शिनून जॉली रेड्डी दोघं संघ मंग.
झाले रेड्डी.
हा.
ओय, ह्यो काय विषय आहे? अरे बाप.
तुम्हाला जर ते कोणता रेड्डी दिसला ना, मला सांगा.
हा.
माझं आहे ना रक्तचंदनाचं लाकूड चोरलंय तिने. ते भेटला ना, ते खांडोया खांडोयाच करतो त्याच्या.
कोणता रेड्डी?
हा.
कोणता रेड्डी?
आता नाही का आपल्या गावातला जाड काळा माणूस, आधी त्याची ढेरी पुढे येते, नंतर तो येतो. खालच्या आईला सारख्या चक्रा असतात त्याच्या.
असं कोण रे आपल्या इकडे प्रेम आहे?
आपल्या इकडं असं चेअरमनच म्हणतो काय तू?
चेअरमन असेल तुमच्यासाठी.
हा.
माझ्यासाठी ते कोंडा रेड्डी.
अरे कोंडा रेड्डी बिंडा रेड्डी काही नको म्हणू चेअरमनला येडे.
अय जॉली रेड्डी, तुझ्या शहाणपणा करू नको बर का. माझं रक्तचंदनाचं लाकूड चोरलंय तिने.
तुझं रक्तचंदनाचं लाकूड चोरलंय?
हा. चोरलंय.
आणि ते पण आपल्या गावातून.
अरे पुष्पा को इंटरनेशनल खिलाड़ी समझा क्या?
नॅशनल आहे भाई.
नॅशनल है मैं. चेंज the voice.
अरे बाप.
कोंडा रेड्डी मला दिसला तर लगेच मला त्वरित संपर्क साधा.
हा.
झुकेगा नहीं साला.
हो.
कमले.
लय जबरदस्त फेवर आहे भाई. आता आहे ना ते चेअरमनचं काही खरं नाही भाऊ.
अरे पण कमले, मी म्हणतोय चेअरमनला गरज काय याचं रक्तचंदन चोरायची?
अरे पाप्या, मला सांग, चेअरमन कशाला चोरते नाही रक्तचंदन का काय ते?
हा.
आपल्या गावामध्ये आहे का रक्तचंदन? हा, आणि चोराचा काय संबंधच नाही. बरं ठीक आहे, चोरला असेल, घेतला असेल, पण आता काय चेअरमनचं काय खरं नाही. एकदा याने मनावर घेतलं, जाप झूप झुकेगा नाही, झुकेगा नाही, आता तो सुट्टी देत नसतं. तो लय डेंजर आहे भाऊ. चल आपलं. बापो.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना. ए श्रीवल्ली, कुठे हिंडती का तू? तुला म्हणलं ना आपल्याकडे आपल्याला जायचंय कोंडा रेड्डीकडे.
मी चालले मी चालले पोस्टात खातं खोलायला.
ती पोस्ट बिस्ट बघ नंतर. चल, आपण मुख्यमंत्र्याबरोबर फोटो काढू, चल.
कोणता मुख्यमंत्री? काय?
मुख्यमंत्र्याबरोबर फोटो काढायचा ना तुला? चल, आपण फोटो काढू.
हे सोड बाबा.
काय शिरप्पा, कुठं चालला?
सीताप्पा, मी बाळू आहे.
बाळू?
हा.
अरे सिद्धप्पा आहे तू.
अरे मी बाळू, आपलं सीताप्पा नाही, मी बाळू आहे फक्त.
कोंडा रेड्डी दिसला का तुला?
कोंडा रेड्डी? कोणता कोंडा रेड्डी?
ते आपल्या गावातला काळा जाड, ती यायच्या आधी ढिरे आधी येते, नंतर ते येतो.
तर ते वर चाळीतला कोंडाप्पा आहे बा माहित मला.
अरे त्यो नाही, त्यो सुकडा आहे. यो कोंडा रेड्डी खालच्या आईला लय चक्रा मारतो बघ.
अच्छा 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 अच्छा, ते होय.
हा.
<laughs> नाही पाहिलं बा मी त्याला.
तिने ना माझं रक्तचंदनाचं लाकूड चोरून दिलेलं आहे.
रक्तचंदनाचं?
हा.
कुठं, इथं?
हा.
आपल्या गावात?
हा, माझं स्वतःच.
नाही बा, आपल्याला नाही सांगता यायचं.
ते दिसलं ना कुठं मला सांग, त्याचा कार्यक्रमच करायचा आहे.
कार्यक्रम?
हा.
होय हो.
जाऊ का?
हा, जा भाऊ. आईला.
ए श्रीवल्ली, चल, आपल्याला कोंडा रेड्डीकडे जायचंय.
अरे कोण कोंडा रेड्डी?
कोंडा रेड्डीने माझं रक्तचंदनाचं लाकूड चोरून नेलंय, त्याचे ना जाऊन तुकडे तुकडेच करतो.
मी चालले राशन आणायला.
अरे राशन पेक्षा कोंडा रेड्डी महत्वाचा आहे, चल.
काय माणूस आहे हा.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली.
होय, अरे काय ऊस तोडील चालला का काय?
अय भवर सिंग, तुला तो कोंडा रेड्डी दिसला का?
भंवर सिंग? अरे कोण भंवर सिंग, कोण कोंडा रेड्डी?
कोंडा रेड्डी ते आपल्या गावातला जाड काळा माणूस, तिची ढेरी आधी पुढे येते नंतर तो येतो.
अरे मग चेअरमन म्हण ना.
खालच्या आईला चकरा मारतो तो.
चेअरमन म्हणायचंय का तुला?
चेअरमन असेल तुझ्यासाठी, माझ्यासाठी कोंडा रेड्डी येतो. माझ्या रक्तचंदनाचं लाकूड घेऊन पळालाय.
रक्तचंदन?
हा.
अरे गाजर बिजर घेऊन पळाला असन.
आईला माझी चेष्टा करतो.
हा.
गंठ्या को नॅशनल खिलाड़ी समझे क्या? इंटरनेशनल है मैं.
इथं बसलेले आहेत राव हे सरपंच.
का रे, काय झालं?
तुम्ही एक काम करा, लवकरात लवकर आहे ना त्या चेअरमनला काहीतरी वाचवण्यासाठी प्रयत्न करा.
नाही तर कोणून ठेवा घरात त्यांना.
चेअरमनला? काय झालं चेअरमनला?
त्यांचं ना धोक्यात आहे, शारीरिक मानसिक रूपाने त्यांच्यावरती आच येऊ शकते, अडचण येऊ शकते.
का बरं?
यो आपला झुके गणेश आला, यो गंटन कुमार आहे का, गंटन कुमार.
त्यांनी काय केलं?
तो म्हणतो बोले चेअरमनने माझं ते लाल चंदन चोरलंय, अन कोंडा रेड्डी मी त्याला सोडणार नाही, कोयता बिता घेऊन हिंडतोय तो.
हा. मारायला चेअरमनला.
अभि इसको छोडेगा नाही, छोडेगा नाहीच करतोय.
अरे पण प्रश्न असा आहे, त्या गंठ्याला रक्तचंदन दिलंच कोणी?
त्याला काय माहिती आता कुठून भेटलं आणि काय भेटलं, पण तो नुसताच म्हणतोय कोंडा रेड्डी छोडेगा नाही, काट देगा आणि छोडेगा नाही.
मग?
त्यांनी पुष्पा 2 पाहिला काय?
वाटतंय लुंगी बिंगी अवतार त्याचा.
हा तुम्ही काहीतरी नियोजन लावा.
लुंगी बी घातली का?
हा, वरून शर्टाच्या गुंड्या सोडलेले आहेत.
आईला काय करावं काय याला आता.
तो अक्क लवकर तुम्ही त्याचा काहीतरी बंदोबस्त करणार, अख्खं गाव तो जाय बंद करून टाकीन.
आईला मला आता त्या चेअरमनचीच धास्ती लागली राव. काय करतोय त्या चेअरमनला काय माहित. अरे तुला माहिती ना तो पिक्चर बघितल्यावर कसा डेंजर होतो.
जे असं चलतो बिलतो अख्खाच्या अख्खा तसाच डायलॉग बिलॉग घेतो फुल एकदम एकदम स्टोरी वाईज चाललाय तो.
तसा चालू राहिला ना. मागच्या एपिसोडला त्यांनी पुष्पा 2चा ट्रेलर पाहिला होता तर काय धिंगाणा घातला होता ना, आता अख्खा पिक्चरच बघितलाय
लय लय
मग
म्हणल्यावर
मग तर सुट्टीच नाही आता.
नाही, पण ते चेअरमनचे 100% कांड करणार हे फिक्स आहे. लय पेटलेला होता तो.
राग राग
हा,
मलाच काहीतरी करावं लागेल.
काहीतरी.
इथंच असा कोयता अडकून असा चलवतोय, असा असा काहीतरी.
कोयता बी का?
हा, कोयता घेऊनच गेलाय
अरे बघा आता ते लवकर जा लवकर.
तुम्ही बसा, मी बघतो काय करता येईल ते.
बघा, नाही तर आपल्याला पुंदी खावा लागायची.
झुकेगा नाही साला.
आता गाव सांभाळा का या गंठ्याला सांभाळा असं झालंय. अयो
रक्तचंदनाची चोळी माझं अंग अंग जाई,
ह्यो बाबा तिकडेच होतोय कोयता घेऊन. आईला आपल्याकडे काहीतरी पाहिजे ना संरक्षणाला.
रक्तचंदनाची चोळी माझं अंग अंग जाई.
गप्पा नीट नीट. हे काय होतं?
पुष्पा पाहिला ना पहिला भाग, हे पुष्पा होत.
हा हा,
आता पुष्पा 2.
पुष्पा 2 कोण शेखावत?
शेखावत शेखावत आठवत ना पहिल्या पार्ट मध्ये कसा उघडा करू करू आणला होता.
ते लागन. कोण शेखावत हे गंठन?
तुम्हीच पोलीस इन्स्पेक्टर शेखावत. माझं रक्तचंदन चोरलंय. मला इतकं वाटत होतं ते मंगल शिनूनीच चोरलंय. माझं रक्तचंदन मला परत दे.
हे रक्तचंदन आहे?
हा
अरे जंगली धनपूस हे, जंगली लाकूड आहे. कोणीतरी या बाकी निम्म जाईल निम्म बाहेर ठेवलं. हे काय रक्तचंदन?
शेखावत, तुम्हाला त्याची पारखच नाहीये. रक्तचंदन अख्ख्या एरियात फक्त मला माहितीये कुठं आणि कसं भेटतं आणि कसं असतं ते.
हे रक्तचंदन आहे.
हा
मग हे तू दिल, तुला दिलं विषय संपून जाईन.
संपून जाईन.
मग हे सगळं निघून जाणार का?
आता हे रक्तचंदन मी नेऊन विकणार.
अरे गंठ्या, अरे तू दे पिक्चरचा नाच सोडून येऊ.
इंटरनॅशनल आहे मग, इंटरनॅशनल.
इंटरनॅशनल
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना.
अवघडच आहे सगळं. काय करतोय काय माहित आता.
ए श्रीवल्ली, अगं कुठे गेलते तू? चल, आपलं रक्तचंदन सापडलंय.
अरे
आता श्रीलंकेत जाऊन हे चंदन विकू आणि आपण दोघं लग्न करून श्रीलंकेत स्थायिक होऊ. चल चल.
अरे मला घरी जायचंय. अरे सोड,
बलम सामे बलम सामे बलम.
अरे सोड, मला घरी जायचंय.
आता डायरेक्ट श्रीलंकेत, तिथल्या रेशन कार्ड मध्ये आपल्या दोघांचे नाव.
अरे पण तू कोण आहे?
पिवळं रेशन कार्ड काढू, तिथं 2 रुपये किलो तांदूळ आहे. 2 रुपये किलो तांदूळ घ्यायचा आणि भारतात आणून 44 रुपयांनी विकायचा बासमती नावानी.
अरे सोड ना.